घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज. खराडीमधील ड्रग्ज पार्टीवर गुन्हे शाखेचा छापा, ५ पुरुष २ महिला ताब्यात. गुन्हे शाखेने खराडी येथील एका हॉटेलमध्ये सुरू असलेल्या ड्रग्ज पार्टीवर मध्यरात्री छापा टाकत ५ पुरुष आणि २ महिलांना ताब्यात घेतले. त्यांच्याजवळून कोकेन, गांजा, हुक्का सेट, मद्य, मोबाईल, चारचाकी वाहने असा एकूण ४१ लाखाहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपआयुक्त गुन्हे निखिल पिंगळे यांच्या पथकाने केली. सदरील माहिती पत्रकार परिषदेत घेत.
आज दिनांक 27 जुलै 2025 रोजी गोपनीय माहितीच्या आधारे नार्कोटिक्स सबस्टन्सेस ॲक्ट अंतर्गत, Narcotics and Psychotropic Drugs Substances Act अंतर्गत ज्या कारवाईची मोहीम चालू आहे, त्या मोहिमेमध्ये गोपनीय माहिती जी प्राप्त झालेली आहे, त्या प्राप्त माहितीच्या आधारे शहरातल्या एका आयटीचं वातावरण असणाऱ्या भागामध्ये उच्चभ्रू वस्तीमध्ये एक रेड करण्यात आलेली आहे आणि तिथं जी ड्रग पार्टी चालू होती, त्या ड्रग पार्टीमध्ये साधारणपणे 3:30 वाजताच्या दरम्यान केलेल्या या रेडमध्ये काही आरोपी हे आपल्या ताब्यात घेण्यात आलेले आहेत. त्यांच्यावरती NDPS act अंतर्गत आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्या आरोपींची नावे ही खालीलप्रमाणे आहेत: प्रांजल खेवलकर वय 41, निखिल पोपटाणी, समीर सय्यद, सचिन घोंबे, श्रीपाद यादव, तसेच यामध्ये 2 महिला ईशा सिंग आणि प्राची शर्मा या देखील आढळून आलेल्या आहेत. त्यांच्याकडून वेगवेगळ्या पद्धतीचे हे साहित्य हस्तगत करण्यात आलेले आहे. यामध्ये जवळपास 2.7 ग्रॅमचा कोकेन सदृश्य पदार्थ, त्याचबरोबर 70 ग्रॅम गांजा सदृश पदार्थ, त्याचबरोबर 10 मोबाईल, 2 चारचाकी वाहने, हुक्का पॉटचा सेट, दारूच्या बाटल्या, बिअरच्या बाटल्या, हुक्क्याचे जे काही फ्लेवर असतात ते फ्लेवर, अशा प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणावरून आढळून आलेल्या आहेत. कारवाई जी आहे त्या कारवाईच्या अंती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. NDPS act 8C, 22B, 21B, 27, तसेच कोटपा ॲक्ट आहे त्याच्यामधला 7(2) आणि 20(2) या अंतर्गत ही कारवाई करण्यात आलेली आहे. CR number 154/25 हा खराडी पोलीस स्टेशन या ठिकाणी दाखल आहे. सदरची कारवाई ही गोपनीय माहितीच्या आधारे आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रांच पुणे शहर यांनी पार पाडलेली आहे.